तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश. आणि एकदा की गाडी घेताना माणूस चुकला की त्याचा खिसा पण रिकामा होतो आणि त्याची इच्छा पण राहत नाही दुसरी गाडी घेण्याची. तर हा व्हिडिओ खास कॉलेजच्या मुलांसाठी असणार आहे. कॉलेजच्या मुलांनी कोणती गाडी घेतली पाहिजे आणि कोणती गाडी अवॉइड केली पाहिजे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण 3 सेक्शन ठेवणार आहोत. म्हणजे आता प्रत्येकाकडं जास्त पैसे असतील असं नाही, तर ज्यांच्याकडे म्हणजे एक तर कमी थोडासा खर्च करू शकतात आणि ज्यांचा मुलगा कॉलेजमध्ये आहे आणि त्यांना गाडी घ्यायची मुलांना, तर त्यांनी 125 CCमध्ये जास्त करून गाडी बघावी, 160 CCमध्ये जाऊ नये. कारण की 160 CCला कंपनी जरी जास्त क्लेम करत असली तरी देखील त्या गाड्या 35 ते 40पर्यंतच ॲव्हरेज देतात. आणि आता पेट्रोलमध्ये इथेनॉल ॲड झाल्यापासून तर गाड्या कमीच ॲव्हरेज देत आहे, हे तुम्हाला देखील माहीत असेल. आणि जर कॉलेजमधील मुले हा व्हिडिओ जर बघत असतील तर मी पण आधी कॉलेजमध्येच होतो, तर मी पण चूक केली होती गाडी घेताना. तर तुम्ही चूक करू नये यासाठी मी पुढं बऱ्याचशा तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. एक मोठा भाऊ म्हणून हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर तुम्ही 125 CCमध्ये मी तुम्हाला सांगतो, ह्या चुका देखील टाळा. तुम्ही 125 CCमध्ये ज्या गाड्यांना नेकेड चेन आहे, उदाहरणार्थ रायडर 125, रायडर 125मध्ये तुम्हाला नेकेड चेन येते, TVSची गाडी आहे आणि नेकेड चेनचा खर्च आहे, खूप जास्त खर्च आहे. तुम्ही त्याला थोडासा प्रयत्न करणार, शक्यतो तुम्ही ग्रीस लावणार किंवा ऑइल टाकणार, पण ते जर तुम्ही टाकलं ना तर तुमचा जेवढा खर्च चेन लुब्रिकंटला होणार नव्हता तेवढा तुम्हाला पूर्ण स्प्रॉकेट चेंज केल्यानंतर तो खर्च होणार आहे. त्यापेक्षा तुम्ही जर नेकेड चेनची गाडी घेतली तर तुम्हाला 100% लुब्रिकंट विकत घ्यावेच लागणार आहे आणि त्या चेनचा वारंवार मेंटेनन्स करावाच लागणार आहे. आणि झाली गोष्ट आता 125 CC सेगमेंटमध्ये बऱ्याचशा गाड्या आहे. हिरो एक्स्ट्रीम 125 पण आहे, त्याच्यानंतर होंडाची पण 125 CCची गाडी आहे. पण तुम्हाला चुकीचा निर्णय अजिबात घ्यायचा नाही आहे. आणि ज्यांचं थोडंसं हायर बजेट आहे, आता हायर असं म्हणतोय मी, मिडल क्लास जे आहेत, मिडल क्लास सपोज ते 160 CCमध्ये एक तर जातात, नाही तर 350 CCमध्ये थोडासा प्रयत्न करून जातात ते. तर त्या मुलांसाठी मला एक सांगणं आहे, तुम्हाला तर 160 CCमध्ये फक्त एकच अशी गाडी आहे की तिच्यामध्ये तुम्हाला फीचर्स पण भेटतात आणि तुम्हाला चेन कवर देखील भेटतो आहे. तुम्हाला चेनचा एक रुपयासुद्धा मेंटेनन्स घ्यावा लागत नाही. तर ती गाडी आहे होंडा युनिकॉर्न. पण कॉलेजमध्ये काय होतं, युनिकॉर्नची इमेज थोडीशी काका लोकांची गाडी अशी बनलेली आहे. पण आता जी 2026ची जी युनिकॉर्न आहे तिच्यामध्ये तुम्हाला भरपूर म्हणजे असे फीचर्स मिळतात, तुम्हाला कलर डिस्प्ले मिळतो, त्याच्यानंतर बरेचसे फीचर्स आहेत युनिकॉर्नमध्ये देखील.
ती गाडीसुद्धा तुम्ही कन्सिडर करू शकता जर तुम्हाला तिचे ग्राफिक्स थोडेसे आउटडेटेड वाटत नसतील आणि स्टाईल देखील थोडीशी तिची आउटडेटेड झालेली आहे युनिकॉर्नची, तर तुम्ही ती गाडीसुद्धा कन्सिडर करू शकता जर तुम्हाला लो मेंटेनन्स पाहिजे असेल. आणि जर तुम्हाला थोडासा हाय मेंटेनन्स तुम्ही करू शकता, तुम्ही तुमचा डेली एक्सपेन्सेस भागवताय कॉलेजमध्ये देखील, तर तुम्ही अपाचे 160कडे जाऊ शकता. पण अपाचेमध्ये मी स्वतः अपाचे ओन करतो, मला माहिती आहे अपाचेमध्ये किती प्रॉब्लेम्स आहेत. आणि इंडियन ब्रँडकडे थोडासा तसा पर्स्पेक्टिव्ह बनलेला देखील आहे आणि ते खरं देखील आहे की तुम्हाला इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम कधी पण त्या गाडीमध्ये येऊ शकतात. आणि मी या अपाचेवरती बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. नंतर एक दुसरा बजाजचा ऑप्शन आहे N160, ती गाडी देखील चांगली आहे, तिच्यात पण चांगला पॉवर आहे. आणि अपाचेमध्ये आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, अपाचे अजिबात ॲव्हरेज देत नाही, 35 ते 40 अपाचे ॲव्हरेज देते आणि तुम्ही स्पोर्ट मोडवर चालवली तर त्यापेक्षा कमी देऊ शकते. आणि बजाजची गाडी N160 देखील चांगली आहे पल्सर, पण तिचा तोच मेंटेनन्स तुम्हाला 100% वारंवार करावा लागणार आहे. आणि 160 सेगमेंटमध्ये तुम्हाला फक्त लो मेंटेनन्स पाहिजे असेल तर तुम्ही युनिकॉर्न घेऊ शकता, नाही तर तुमचा पेट्रोलचा आणि मेंटेनन्सचा काही कन्सर्न नसेल तर तुम्ही N160कडे किंवा अपाची 160कडे जाऊ शकता. आणि आणखीन बरेचसे उपलब्ध आहेत गाड्या 160 सेगमेंटमध्ये, हॉर्नेट असेल, आणखीन बऱ्याचशा गाड्या आहेत, त्या देखील तुम्ही चेकआउट करू शकता. हा फक्त एक व्हिडिओ तुम्हाला सल्ला म्हणून आहे की तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका, पैसे बरबाद करू नका. तर जर राहिली ही गोष्ट, आता एक आणखीन एक थोडेसे कॉलेजमध्ये ॲडव्हान्सपणा असतो की मला बुलेटच घ्यायची, मला रॉयल एनफिल्डचीच गाडी घ्यायची. तर हा ॲडव्हान्सपणा थोडासा एक गाडी घेतल्याच्या नंतर एक महिना भर चालतो, नंतर जशी जशी हळूहळू पेट्रोल गाडी ओढते तशी तशी बरोबर जिरत जाते. <laughs> तर ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. तुम्ही फक्त हवे हवे जर रॉयल एनफिल्डची गाडी घ्यायचा प्रयत्न करत असाल तर अवॉइड करा. जर तुम्हाला खरंच तुमच्या ज्याने मेंटेनन्स होत असेल आणि तुम्हाला आता आपली स्विफ्ट डिझेल आहे किंवा डिझायर डिझेल आहे, ह्या गाड्या 25 ते 25पर्यंत ॲव्हरेज देतात आणि तुमची बुलेट पण 30पर्यंत ॲव्हरेज देते. म्हणजे तुम्ही फोर व्हीलर घेऊन फिरा ना बुलेट घेण्याऐवजी, घेऊ शकता तुम्ही बुलेट, असं नाही तुमचं बजेट असेल तर तुम्ही 100% घ्या. गाड्यांमध्ये टॉर्क खूप जास्त आहे, त्या गाड्या तुम्ही थ्रॉटल दिल्याच्या नंतर गाडी एकदम पळते, पण गाड्यांचा स्पीड लिमिटेड आहे, 100पर्यंत तुम्ही क्रूज आरामशीर हायवेवरती करू शकता. पण कॉलेजच्या मुलांनी गाडी हळूचच चालवली पाहिजे, हे देखील त्या गाड्यांचं चांगलं वैशिष्ट्य आहे. लवकर पिकअप घेतात पण नंतर एकदा हाय स्पीडला गेल्याच्या नंतर एकदम लिनियर चालतात.
तर बघा तुम्हाला कोणती गाडी आवडते, कशी शेवटी चॉईस असते. एकदा माणसाने ठरवल्याच्या नंतर तो काय कोणाचं ऐकत नाही, मला दुसरी गाडीकडे बघत पण नाही. माझं काय असं नव्हतं का अपाचीच घ्यायची, पण माझ्याकडे ऑलरेडी एक FZS आहे, ती पण 160 सेगमेंटमधलीच गाडी आहे, युनिकॉर्न पण आहे, त्याच्यामुळं मला अपाची घ्यावी लागली. एकच गाडी डबल डबल माणूस घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर मला कळलं अपाचीमध्ये एवढे प्रॉब्लेम्स आहेत आणि कोणाला कोणता प्रॉब्लेम इंडियन ब्रँडमध्ये फेस करावा लागेल. प्रत्येक ओनरचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. शोरूमवर जर आपण गेलो ना तर प्रत्येक ओनरचा त्या गाडीसोबत वेगळा वेगळा प्रॉब्लेम आहे. काहींचा इलेक्ट्रिक सर्किटशी रिलेटेड आहे, काहींचा इंजिनशी रिलेटेड आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम आहे. पण तुमचा पैसा आहे, तुमच्या पालकांचा पैसा आहे, वायाला घालू नका. 125 ccमध्ये जरी गाडी तुम्ही कॉलेजला 4 वर्षे किंवा 3 वर्षे वापरली तर तुम्ही नंतर तुमची चांगली गाडी घेऊ शकता आणि तिचा मेंटेनन्स तुम्ही स्वतः देखील करू शकता. आता तुम्हाला वाटतंय आम्ही गाडी घेऊ, मोठी गाडी घेऊ असं तसं कॉलेजमध्ये, पण नंतर त्या गाडीचा मेंटेनन्स आणि ते 3-4 वर्षानंतर तुम्हाला परवडेल का नाही याचा देखील विचार करा. आणि हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.